एक लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा नऊ पॉईंट पाच किलो गांजा जप्त, दोन आरोपींवर गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की आज दिनांक पाच एप्रिल रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की अण्णाभाऊ साठे नगर चाकूर येथे एक व्यक्ती त्याच्या राहत्या घरामध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी आरोग्यास अपायकारक असलेला मादक पदार्थ गांजा अवैधरित्या ताब्यात बाळगून त्याची चोरटी विक्री करीत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून शासकीय पंचासह अण्णाभाऊ साठे नगर चाकूर येथे बारा वाजून पन्नास वाजता छापा मारला. त्या ठिकाणी इसम नामे अनिल शिवाजी सूर्यवंशी वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार अण्णाभाऊ साठे नगर चाकूर जिल्हा लातूर यास ताब्यात घेऊन त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता घरात खताच्या पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये बिमिश्रित नऊ किलो पाचशे पासष्ट ग्राम गांजा एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे रुपयांचा मिळून आलाय. नमूद गांजा संदर्भाने विचारपूस केली असता त्याने सदरच्या गांजा अवैध विक्रीसाठी ओम उर्फ बाळू भगवान वाघमारे राहणार कृष्णधाम, विवेकानंद चौक, लातूर याच्याकडून विकत घेतला असल्याचं सांगितलंय. त्यावरून नमूद दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे चाकूर येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी अनिल सूर्यवंशी याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असून दुसरा आरोपी ओम उर्फ बाळू भगवान वाघमारे हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक लातूर श्री सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक लातूर डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे, पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार भाऊराव हाके, मनोज खोसे, नितीन कठारे, राहुल कांबळे, सूर्यकांत कलमे, योगेश गायकवाड, तानाजी बरुरे, सुधीर कोळसुरे, नानासाहेब भोंग, मोहन सुरवसे, सचिन धारेकर, रियाज सौदागर, प्रदीप चोपणे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.